एकूण बासष्ट जोड्या पळाल्या आणि या बासष्ट जोड्यांपैकी ज्या दहा जोड्या गुलालाच्या मानकरी झाल्या त्यांचा निकाल निकाल निकाल. गावठी गटामध्ये दहा नंबरची जोडी तेवीस सेकंद एकोणनव्वद पॉईंट मध्ये पळालेली मानाई चंडिका प्रसन्न तामणमाळाकरांचा सुंदर आणि शंकर नऊ नंबरचे मानकरी. तेवीस सेकंद एकवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी रणवीर ओंकार घाणेकर कोंडमाळाकरांचा राजा आणि गण्या आठ नंबरचे मानकरी. बावीस सेकंद नव्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा मोठा सोन्या आणि छोटा सोन्या सात नंबरचे मानकरी. बावीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न भाई देवगरकर पाथर्डीकरांचा सोन्या आणि बाळ्या सहा नंबरचे मानकरी. बावीस सेकंद बहात्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी भवानी प्रसन्न संदीप सुर्वे निवळीकरांचा बारक्या आणि बटल्या पाच नंबरचे मानकरी. बावीस सेकंद सहासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा चेटूक आणि राजा चार नंबरचे मानकरी. बावीस सेकंद पंचावन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवलीकरांचा गरुड आणि फौजदार तीन नंबरचे मानकरी. बावीस सेकंद पन्नास पॉईंट मध्ये पळालेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ यांचा मोरा आणि पाखऱ्या दोन नंबरचे मानकरी. आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार आणि सावर्डे विभाग राष्ट्रवादी काँग्रेस आणि डेरवण ग्रामस्थ वाशिष्ठी डेअरी यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी एकवीस सेकंद चव्वेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी रोहित घाणेकर निर्वाळकरांनी पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा राजा आणि जादू या मैदानावरचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सगळ्या जोडीच्या चालकांचा मालकांचं अभिनंदन.